नमस्कार, N24 JINTUR News मध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. सेलू तालुक्यातील कुपटा या गावात रुक्मिणीबाई प्रसाद गवळे हे 2 वर्षापासून सरपंच आहेत. कुपटा या गावात 9 ग्रामपंचायत सदस्य आहेत. यात 6 महिला आहेत तर 3 पुरुष आहेत. 9 ग्रामपंचायत सदस्य सरपंचाच्या विरोधात आले व त्यांनी अविश्वास ठराव तहसीलदार तथा दंड अधिकारी सेलू यांनी अविश्वास ठराव पत्र 25/3/2025 रोजी कुपटा ग्रामपंचायतला दिले. आज 1 एप्रिल 2025 रोजी मंगळवारी अविश्वास ठराव तहसीलदार सेलूचे व SDM सोबत बंदोबस्तसाठी पोलीस कर्मचारीसह कुपटा ग्रामपंचायत वर येऊन 9 सदस्य व सरपंच सोबत चर्चा करून अविश्वास ठरावास सुरुवात केली. काही वेळानंतर चिठ्ठी टाकून नेमणूक करण्यात आली. यामध्ये सरपंच रुक्मिणीबाई प्रसाद गवळे यांच्या विरोधात 9 सदस्य विरोधी झाले. याचे कारण काय ते बघण्यासाठी आमच्या चॅनलने सरपंच महिलेनी मुलाखत दरम्यान त्यांनी काय सांगितले ते आपण पाहूया.
सदस्य जरी विरोधात गेले असतील तर गावकऱ्याचं जर म्हणणं असेल रुक्मिणीबाई सरपंच राहीन तर राहीन, राहू शकत.
सोबतच्या सदस्यांनी का असं विरोध केला असं आपल्याला वाटते?
जातीवाद केला.
अच्छा.
मागं स्वर्गाची सरपंच असल्यामुळं अत्याचार केला. विधवा मागं स्वर्गाची विधवा सरपंच असल्यामुळं अत्याचार केला त्यांना.
अच्छा. त्यांनी काय तक्रारीमध्ये अशी तक्रारी केल्या की ग्रामसभा वगैरे काही घेत नाहीत, असं काहीतरी कामं वगैरे करत नाही?
हो, कामं वगैरे करीत नाहीत, ग्रामसभा घेत नाहीत. आणि मागं स्वर्गाची असल्यामुळं ग्रामसेवकला ते गावापुस्तवर येऊ देत नाही, तर तिकडं शेलूला दमदाटी करते त्याला, त्याला काय ऐकायचं नाही, सरपंचाला बोलायचं नाही, सरपंचाचा फोन उचलायचा नाही, सरपंचाला काही करू द्यायचं नाही. ग्रामसेवकला असं गावापस्तर येऊ देत नाही, सरपंचाचा फोन उचलू देत नाहीत. सरपंचाला फोन उचलू नका म्हणतात ग्रामसेवकला, सरपंचाचा फोन उचलायचा नाही म्हणतात. सरपंच ग्रामसेवकला म्हणते सरपंचाचा फोन उचलायचा नाही, सरपंचाचं काहीच ऐकायचं नाही, काहीच ऐकून घ्यायचं नाही त्याचं.
असं
नाही फोन उचलला की ते काहीच बोलत नाही, कोणाला सांगणार आहे ते, असं त्यांना वाटतंय.
सदस्य लोकांचं असं म्हणणं आहे का?
हां.
सरपंचाचा फोन उचलू नये.
हां, सरपंचाचा फोन उचलू नको म्हणतात ग्रामसेवकला. ग्रामसेवकला म्हणतात बोलू नको त्याला, आमच्या मनासारखं ऐक, आम्ही म्हणतो तसंच ऐक.
आता ठरावमध्ये काय झालं तुमच्या इथं या ठिकाणी मधात आतमध्ये प्रोसिजर काय काय झालं?
प्रोसेसिंग करून
इथले कामाचं सांगायलेत, काम बघत ना, गावामध्ये स्वच्छता करीत नाही, पाण्याची व्यवस्था करीत नाही आणि काही कामावर लक्ष देत नाही असं म्हणत होते हे.
आता निवडणूक घेण्यात आली का?
हा, सदस्याची निवडणूक घेण्यात आली. 9ला 9 सदस्य विश्वासाच्या बाजूनं मतदान केलं त्यांना.
किती सदस्य आहेत टोटल?
9 सदस्य आणि 10 सरपंच.